तर बघा काय माहिती आहे. राज्यात आगामी शैक्षणिक वर्षापासून लागू होणार CBSE pattern, मंत्री दादासाहेब भुसे यांची मोठी घोषणा. म्हणजे पुढील वर्षापासूनच आता CBSE pattern जिल्हा परिषद शाळांमध्ये राबवला जाणार आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडे CBSE पालकांचा सर्वाधिक ओढ आहे. म्हणूनच आता राज्यातील सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये CBSE pattern शैक्षणिक वर्ष 2025-26पासून राबवण्यात येणार आहे. इयत्ता पहिलीला शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये CBSE pattern सुरू करण्यात येणार आहे. तर शैक्षणिक वर्ष 2026-27मध्ये दोन टप्प्यात हा पॅटर्न राबवला जाईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी शुक्रवारी दिली. शालेय शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी पुणे दौऱ्यावर आले होते. त्यावेळी माध्यमाशी बोलताना त्यांनी या संदर्भात माहिती दिली. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची पावले उचलली जात आहेत. त्यात राज्यातील शाळांमध्ये CBSE pattern राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये इयत्ता पहिलीला CBSE pattern चालू होईल, असं त्यांनी सांगितलं. तसेच शैक्षणिक वर्ष 2026-27मध्ये अन्य इयत्ताचा CBSE pattern लागू होईल. त्यानुसार नवीन अभ्यासक्रम तयार करणे, त्यावर आधारित पाठ्यपुस्तकं बालभारतीमार्फत छापणे अशी कारवाई होईल, अशी माहिती त्यांनी दिली. पुढे बोलताना या वर्षभरात शिक्षकांना नवीन अभ्यासक्रमाची माहिती देऊन त्यांना प्रशिक्षण दिले जाईल. राज्यातील कमी पटसंख्या शाळा बंद होणार नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांनी शाळांमधील विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी सर्वांना प्रयत्न करायला हवे. कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्याऐवजी तेथील विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील. परंतु काही शाळांमध्ये पटसंख्या शून्य अशा ठिकाणी मात्र शाळांचा विचार करायला हवा, असंही ते म्हणाले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांनी शाळांचा विकास व्हावा, विद्यार्थ्यांना सुविधा मिळाव्यात यासाठी शालेय शिक्षण मंत्र्यांकडून प्रत्येक शिक्षणाधिकारी एका शाळेची जबाबदारी स्वीकारेल. यात छोट्या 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 मोठ्या अडचणी सोडवणे, शाळेच्या विकासासाठी हातभार लावण्याची जबाबदारी घेतली जाईल. या धर्तीवर प्रत्येक तालुक्यातील एका शाळेवर माझ्यासह सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना विशेष लक्ष द्यावे लागणार आहे, असेही त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.